उत्तर महाराष्ट्रातील प्रथमच फिजिओ केअर्स ऍक्वॅटिक थेरपी अँड रिहॅबिलिटेशन क्लिनिकचे उद्घाटन उत्तर महाराष्ट्रातील पहिल्या आधुनिक सुविधांनीयुक्त फिजिओ केअर्स ऍक्वॅटिक थेरपी अँड रिहॅबिलिटेशन म्हणजेच पुनर्वसन क्लिनिकचे भव्य उद्घाटन नामांकित अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर विजय काकतकर यांच्या हस्ते पार पडले या क्लिनिकच्या संचालिका डॉक्टर मैथिली भाके आराधी एम पी टी न्यूरो फिजिओथेरपिस्ट संचेती पुणे या स्वित्झर्लंड प्रमाणित ॲक्वेटिक थेरपिस्ट व युएसए प्रमाणित टोटल मोशन रिलीज थेरपिस्ट असून रुग्णांना अत्याधुनिक लाभ होणार आहे उद्घाटन फ्लॅट क्रमांक गुरुचरणी अपार्टमेंट पारिजात नगर समोर नगरपालिका गार्डन मागे पारिजात नगर नाशिक येथे पार पडला उपचारासाठी येथे उपलब्ध असलेला पूल हा थर्मली हिटेड पूल असून त्याचे तापमान कायम बत्तीस अंश सेल्सिअस राखले जाते उत्तर महाराष्ट्रात अशा प्रकारचा हा पहिलाच उपक्रम ठरत आहे या क्लिनिकमध्ये ॲक्वॅटिक थेरपी पेडियाट्रिक व न्यूरोफिजिओथेरपी ॲडल्ट पेन व डिसऑर्डर्स थेरपी जेरिएट्रिक डिसऑर्डर्स थेरपी पोस्ट ऑपरेटिव्ह फिजिओथेरपी महिला आरोग्य व लाईफस्टाईल डिसऑर्डर्स थेरपी मस्क्युलोस्केटल कंडिशन्स थेरपी टोटल मोशन रिलीज थेरपी ओरोमीटर थेरपी मसल स्टिम्युलेशन पल्स्ड इलेक्ट्रोमॅग्नेटिक थेरपी मॅट्रिक्स रिदमिक थेरपी सेंसरी इंटिग्रेशन थेरपी ड्राय निडलिंग टेपिंग, अल्ट्रासाऊंड थेरपी मोबिलायझेशन थेरपी व न्यूट्रिशनल काउन्सिलिंग अशा विविध सुविधा उपलब्ध आहेत या सर्व उपचार पद्धतींमुळे फिजिओकेअर सॅक्वेटिक थेरपी अँड रिहॅबिलिटेशन क्लिनिक हे उत्तर महाराष्ट्रातील रुग्णांसाठी एकमेव व आधुनिक उपचार केंद्र ठरणार असून याबाबत अधिक माहिती डॉक्टर मैथिली भाके आराधी व डॉक्टर ओंकार उल्हास आराधी यांनी दिली आहे डॉक्टर मैथली भाके आराधी यम पी टी न्यूरिओ फिजिओथेरपिस्ट संचेती पुणे ॲक्वेटिक थेरपिस्ट स्विझरलँड सर्टिफाईड टोटल मोशन रिलीज थेरपिस्ट यू एस ए सर्टिफाईड फिजिओकेअर्स ॲक्वेटिक थेरपी डॉक्टर मैथिली भाके आराधी अँड रिहॅबिलिटेशन क्लिनिक फिजिओकेअर्स ॲक्वेटिक थेरपी आणि पुनर्वसन क्लिनिक रेफर्ड फॉर ॲक्वेटिक थेरपी पिडियाट्रिक Physiotherapy, neurophysiotherapy for adult pain and disorders, physiotherapy for geriatric disorders, post-operative physiotherapy, physiotherapy for women' health and lifestyle disorders, physiotherapy for musculoskeletal conditions, total motion release therapy, oromotor therapy, muscle stimulation therapy, pulsed electromagnetic therapy. मॅट्रिक्स रिदमिक थेरपी सेन्सरी इंटिग्रेशन थेरपी ड्राय निडलिंग थेरपी कायनिसिओ टेपिंग थेरपी अल्ट्रासाऊंड थेरपी मोबिलायझेशन थेरपी न्यूट्रिशनल काउन्सिलिंग फ्लॅट नंबर दोन गुरुचरणी अपार्टमेंट ऑपोजिट साइड पारिजातनगर कॉपरेशन गार्डन बिहाइंड पोहमाई ज्वेलर्स पारिजातनगर नाशिक पिनकोड फोर टू टू झिरो झिरो फाईव्ह मोबाईल नंबर सेवन एट सेवन फाईव्ह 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 फोर टू नाईन टू व्हॉट्सॲप नंबर नाईन नाईन सिक्स झिरो वन सेवन वन सेवन सेवन नाईन ईमेल आय डी मैथिली बाके नाईन नाईन ॲट दी रेट जीमेल डॉट कॉम फिजिओकेअर्स ॲक्वेटिक थेरपी अँड रिहॅबिलिटेशन क्लिनिक नमस्कार मी डॉक्टर मैथिली भाके आराधी मला खूप छान वाटते आहे की मी उत्तर महाराष्ट्रातील पहिल्यांदा ॲक्वेटिक थेरपी सेंटर हे नाशकात उघडलेलं आहे आणि मला ऍथिक थेरपी ह्याचा बराच फायदा पेशंट्समध्ये जाणवला म्हणून मला ती इच्छा तीव्र इच्छा झाली की नाही आपण काहीतरी नवीन नाशकात करायला हवं या क्लिनिकच्या माध्यमातून रुग्णांना कुठल्या कुठल्या प्रकारच्या सेवा मिळणार आहे आपण मेनली सगळे ऑर्थोपेडिक म्हणजे हाडांचे ज्यांना त्रास असतात मेंदूचे त्रास मणक्यांचे त्रास लहान मुलांमध्ये जे काही अपंग असतं त्या मुलांसाठी किंवा जे जाड लोक असतात ज्यांना वेट लॉस करायचं असतं त्या लोकांसाठी आणि इवन आपण गायनेकोलॉजिकल कंडिशन्स म्हणजे पी त्याच्यानंतर ज्यांना पोस्ट डिलिव्हरी खूप वजन वाढतं लेडीजचं तर ते कमी करण्यासाठी पण खूप उपयोगाचं आहे ह्याच्या व्यतिरिक्त स्पोर्ट्स खेळताना मुलं बरेचदा पडतात बरेचदा इंजरीज होतात स्पोर्ट्स प्लेयर्सना सो त्याकरता पण ऍक्वेटिक रिहॅबिलिटेशन हे खूप उपयोगाचं आहे या क्षेत्रात काम करण्याची प्रेरणा आपल्याला कुठून मिळाली मला खरं सांगायला गेलं तर मला स्विमिंग खूप आवडतं त्याच्यामुळे मला असं वाटलं की आपण पाण्याचा वापर जर एक्स एक्सरसाइज मध्ये करता आला तर ट्राय करून बघूयात म्हणून आणि माझे जे मेन गुरु आहेत योहान दांबक त्यांचं पण नाव मी आत्ता घ्यायचं जा इच्छा झाली मला कारण आज मी जे काही अॅक्वथेरपी शिकली आहे हे त्यांच्यामुळेच शिकली आहे आणि मी गेलं एक वर्ष झालं आहे निवेकला माझी अॅक्व थेरपी प्रॅक्टिस आहे सुरू आणि मला खूप सुंदर रिझल्ट मिळाले आहेत पेशंट्समध्ये दोन्ही थेरपी जेव्हा सुरू केल्या आहेत तर हे इट इज अ लिटल डिफरंट दॅन ट्रेडिशनल प्रॅक्टिस त्याच्यामुळे हे मला बऱ्यापैकी क्विक रिझल्ट मिळाले आहेत की जे आपण म्हणतो की कुठेतरी असं मला वाटायचं की नाही यार आपल्याला थोडं अजून फास्ट रिकव्हरी मध्ये द्यायला पाहिजे त्याच्यामुळे वी हॅव टू ऍड समथिंग न्यू इन द रिहॅबिलिटेशन तर मी हे दोन्ही त्या ह्यानी हे दोन्ही कोर्सेस करून नाशिकमध्ये थेरपी सुरू केल्या आहेत भविष्यात फिजिओ केअर कडून आणखी नवीन ऑन ऍक्वाथेरपी पण आय एम ऑल्सो विलिंग टू डू अ लॉट ऑफ रिसर्च ऑन अॅक्वाथेरपी सो दॅट लोकांना म्हणजे मला हे पब्लिश करायचे आहेत आर्टिकल्स इन द पेपर्स टू फॉर द पीपल टू नो की व्हॉट एक्झॅक्टली आर द बेनिफिट्स ऑफ द रिहॅबिलिटेशन मुख्य फरक काय आहे येस सो आपण फिजिओथेरपी जी करतो, जमी निवर करतो वेस्ट आक्वा है, ही आपण जमिनीवर करतो म्हणजे ह्याला आपण लँड बेस्ड एक्सरसाइजेस म्हणतो आणि अॅक्वथेरपी जसं नाव सांगताय ही पाण्यातली थेरपी असते so, सो पाण्यातली थेरपीचा मेन फायदा काय होतो की तुम्हाला पेन कमी होतो त्याच्यानंतर तुमची बॉडी ऑलमोस्ट वेटलेस असते की जे की तुम्ही जर जमिनीवर एक्सरसाइज करत असाल तर खूप हेवी होतं तुम्हाला पेन्स जाणवतात तर हे पाण्यात होत नाही आणि एन्जॉयबल थेरपी आहे वॉटर थेरपी या क्षेत्रात करिअर करू इच्छिणाऱ्या तरुणांना आपण काय संदेश द्या मी तर डेफिनेटली सगळ्यांना म्हणेन की मी ऍक्च्युली छोटे वर्कशॉप्स पण आता घेणार आहे थेरपीवर आणि मी कॉलेजचे जे काही कॉलेज आहेत मोतीवाला कॉलेज एन व्ही पी कॉलेज या सगळ्या कॉलेज गोखले एज्युकेशन कॉलेज या सगळ्या कॉलेजेसच्या टीचर्सशी एकदा जाऊन बोलणार पण आहे या सगळ्या बाबतीत की तुमच्या मुलांना जर आपल्या सेंटरला शिकवायला पाठवायचं असेल तर डेफिनेटली आय विल बी रेडी टू हेल्प म्हणून मध्ये इतर पूल देखील आहेत पण आपल्या पुलाचे वेगळे पण काय आहे त्याबद्दल काय सांगत येस मी ऍक्च्युअली आधी मी वेक मध्ये एक वर्ष झालं आय वॉज प्रॅक्टिसिंग पण तिथे काय व्हायचं की हिवाळा आला की पाणी खूप गार व्हायचं पावसाळा आला की ते आबूट वातावरणामुळे पेशंट घ्यायचं घेता नाही यायचं तर मग मी स्लोली एक माझ्या डोक्यामध्ये आयडिया आली की आपण का नाही एक हिटर्ड पूल बनवावा की जेणेकरून जॉईंट्सना पण फायदा होणार आणि पेन रिलीफ पण फास्ट होणार जर पाणी गरम असलं तर आपण नॉर्मली आपल्या ज्या नाशिकच्या फिजिओ केअरचा पूल आहे तो थर्टी टू डिग्री सेल्सिअस हे टेम्परेचर मेंटेन करतो पेशंट्सना पेशंट कम्फर्टेबल होतं एक्सरसाइज करायला पाण्यामध्ये सो so इट इज अ थर्मली पूल हेअरेटिक थेरपी अँड रिहॅबिलिटेशन क्लिनिकचं उद्घाटन डॉक्टर रिस्पेक्टेड विजय काकतकर सरांच्या हातून झालेलं आहे आणि त्यासाठी छान प्रतिसाद पण मिळतो आहे तर माझी तर सर्व्या नाशिककरांना विनंती राहील की तुम्ही एकदा निश्चितच याव। इथे यावं या इथे जे आपण दर जेही काही ट्रीटमेंटचे ठेवलेले आहेत हे आपण एक सेवाभाव म्हणून देखील करतो आहोत तर ते किफायतशीर राहतील ह्याबाबत आम्ही दोघेही जण कटिबद्ध आहोत आणि इथे जे काही उच्च दर्जाची जी काही ट्रीटमेंट आहे ती आपण देणार आहोत तसेच सपोर्टिव्ह ज्या काही ट्रीटमेंट्स असतील जर सपोज काही फिजिशियन असेल तर मी तिथे कार्यरत असणारच आहे आणि येत्या काही काळात माझं देखील गंगापूर रोडला मी क्लिनिक बेस्ड चालू करणार आहे तसेच जर काही न्यूट्रिशनल सपोर्ट किंवा बाकी काही गोष्टी आहेत त्याही यांनी फिजिओ केअर क्लिनिक तुमच्या सेवेसाठी सदैव इथे तत्पर असणार आहे तर तुम्ही निश्चितच सर्वांनी इथे एकदा या मेन ह्या हे तर फिजिओथेरपी सेंटर आहे पण बऱ्याचदा फिजिओथेरपी घेतल्यानंतर किंवा त्याच्या आधी देखील काही वेळेस पेन मॅनेजमेंट करावी लागते कधी कधी अॅक्वॅटिक थेरपीमध्ये जर कधी सर्दी किंवा असे काही तत्स आजार उद्भवले तर तिथे तुम्हाला फिजिशियनचा सल्ला घेणं आवश्यक असतं तर अशा वेळेस निश्चितच फिजिशियन म्हणून मी ते उपलब्ध असणार आहे आणि तसेच माझं देखील स्वतःचं क्लिनिक पुढच्या महिन्यात मी कार्यरत करतो आहे त्यामुळे निश्चितच माझा इथे सहभाग असेल आज मैथिलीच्या या फिजिओथेरपी क्लिनिक आणि ॲक्वाथेरपी क्लिनिकचं उद्घाटन अशाबद्दल प्रथमात प्रथमतः चिचळ आणि आराधी कुटुंबियांचं अभिनंदन करतो मी ऑर्थोपेडिक सर्जन म्हणून गेली जी अनेक वर्ष प्रॅक्टिस करतोय त्याच्यामध्ये ॲक्वाथेरपी हा खूप महत्त्वाचा एक पार्ट नाशिकमध्ये आत्तापर्यंत मिसिंग होता आणि बाकीच्या फिजिओथेरपीची बरीच क्लिनिक्स आहेत नाशिकमध्ये परंतु ॲक्वाथेरपीनी जे चांगले रिझल्ट मिळतात एस्पेशली लहान मुलांच्या पॅरालिसिसच्या कंडिशन कंडिशनमध्ये किंवा सेरेब्रल पाल्सीमध्ये किंवा इवन पोस्ट सर्जरी जॉईंट स्टिफनेस जो असतो जॉईंट रिप्लेसमेंटनंतर किंवा इतर ॲक्सिडेंटल नंतर तर त्याला थेरपीचे जेवढे चांगले रिझल्ट आहेत त्याच्या इतके चांगले रिझल्ट दुसऱ्या कशाचेच येत नाहीत आणि ती खूप मोठी नाशिकमधली उणीव मैथिलीनी भरून काढली आहे त्याबद्दल तिचं आणि आराधी कुटुंबियांचं मी एकदा पुन्हा अभिनंदन करतो आणि तिला ह्या तिच्या नवीन व्हेंचरमध्ये सुयश इच्छितो परमेश्वराच्या चरणी चा प्रार्थना करतो की तिला तिच्या कुटुंबाला ह्या त्यांच्या प्रोजेक्टमध्ये भरपूर यश द्यावं आणि नाशिककरांची सेवा करण्याची तिला संधी द्यावी धन्यवाद